नमस्कार. लातूर शहरातील मध्यवर्ती ठिकाण मेन रोड, ज्या ठिकाणा राजर्षी शाहू कॉलेज हाकेच्या अंतरावर असून बाजूलाच स्वर्गीय विलासरावजी देशमुख शासकीय रुग्णालय तथा महाविद्यालय व त्याच्या बाजूला मार्केट कमिटी यांचं मार्केट यार्ड आहे, तर बाजूला गुळ मार्केट व त्याच्याच बाजूला रेल्वे स्टेशनची तिकीट काढण्यासाठी सार्वजनिक ऑफिस या कार्यालयाच्या मध्यवर्ती ठिकाणावर हाकेच्या अंतरावर लातूर महानगरपालिकेकडून शहरातील कचरा डम्पिंग करण्यात आला आहे. ज्या ज्या कचरा डम्पिंगमुळं येथील आरोग्य, नागरिकाचे आरोग्य, रुग्णांचं आरोग्य धोक्यात असून महानगरपालिका नेमकं याकडे काय करते? शहरातील आरोग्य कचऱ्याचा प्रश्न ऐरणीवर असून शहरातील विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्ष यांच्याकडून वेळोवेळी महानगरपालिकेला याकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, पण लातूर शहर महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त तथा संबंधित यंत्रणा याकडे कुठलंही लक्ष दिलं जात नाही. या कचऱ्याच्या डम्पिंगच्या बाजूला असलेले सार्वजनिक शासकीय रुग्णालयात जिल्ह्याभरातून रुग्ण येतात. या रुग्णाच्या आरोग्याशी हा खेळ आहे. पाऊस पडला की दुर्गंधी पसरते. सध्या दुर्गंधी असल्याने मी सुद्धा बाहेर थांबून आपणाशी बोलतोय, थांबणं शक्य नाही. यासाठी लातूर शहर महानगरपालिकेनं तात्काळ याची दखल घेऊन शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं कचरा डम्पिंग शहराच्या बाहेर हलवावे, जेणेकरून नागरिकाच्या आरोग्याचं हित जपलं जाईल, ही विनंती.